होळी विशेष पौष्टिक असा Thandai Masala आणि Thandai कशी बनवायची ते बघणार आहोत आपण आज. चार ते पाच गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. दोन मोठे चमचे काजू, दोन मोठे चमचे बदाम, एक चमचा मगज, दोन मोठे चमचे पिस्ता, खसखस एक छोटा चमचा, बडीशेप पावडर एक चमचा किंवा बडीशेप एक चमचा घेऊ शकता, एक चमचा वेलची पावडर, एक चतुर्थांश जायफळ पावडर, अर्धा चमचा काळी मिरी आणि दालचिनीची पेस्ट. एक पॅन गरम करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एका मिनिटासाठी काजू, बदाम, पिस्ता, मगज आणि गुलाबाच्या पाकळ्या भाजून घ्यायच्या आहेत. लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे Thandai Masala दोन ते तीन महिने हवाबंद डब्यात आरामात टिकतो. गॅस फ्लेम ऑफ करायची आहे आणि याच्यामध्ये खसखस मिक्स करून साधारण एक ते दोन सेकंदासाठी भाजून घेणार आहोत. खसखस शेवटी मिक्स करण्याचं कारण म्हणजे खसखस करपण्याची शक्यता असते आणि त्यामुळे Thandai मसाल्याची टेस्ट बिघडू शकते. आता हे भाजलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. दोन ते तीन मिनिटासाठी हे थंड होण्यास ठेवणार आहोत. तीन मिनिटानंतर याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेणार आहोत. याची बारीक पेस्ट करायची आहे. अशा प्रकारे ही पेस्ट तयार झालेली आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया आता. आता या पेस्टमध्ये वेलची पावडर, काळी मिरी आणि दालचिनीची पावडर आणि जायफळ पावडर मिक्स करणार आहोत.
आता याच्यामध्ये बडीशेप पावडर मिक्स करणार आहोत. जर तुम्ही बडीशेप वापरत असाल तर ड्रायफ्रूट्सबरोबर ती मिक्सरला बारीक करून घ्या. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. Thandai Masala तयार झालेला आहे. ही Thandai पावडर दोन ते तीन महिने हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवता येते. Thandai दूध बनवण्यासाठी इथे एक ग्लास दूध मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. आता दोन चमचे साखर घालणार आहोत आणि दोन चमचे Thandai Masala घालणार आहोत. मिक्सरला हे एकदा फिरवून घ्यायचं आहे. Thandai दूध तयार झालेलं आहे. एका ग्लासमध्ये काढून घेऊया. तुम्हाला थंडाईची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर मराठी सबस्क्राईब करायला विसरू नका.